नवरात्र आणि साड्यांचे रंग यांचा परस्परांशी काही एक संबंध नाही. हा सगळा व्यावसायिक फंडा आहे. अरे, जगदंबेने जेव्हा युद्ध केलं, त्या महिषासुराचं मर्दन केलं, तेव्हा तिचं सर्वांग रक्तानं माखलं होतं. त्यामुळे नवरात्रीत पूजा केली जाते, नवरात्रीत उपासना केली जाते ती त्या आदिशक्तीची. त्यामुळे माझ्या आयांनो, स्वतःचं रक्षण कसं करता येईल याच्याकडे जरा लक्ष द्या, ना की साड्यांचे रंग कुठले, आज कुठला रंग ना उद्या कुठला रंग याच्याकडे. आज आपल्या धर्माच्या विरोधात जी काही षडयंत्र चालू आहेत त्याला आपल्या घरातूनच कसा आवर घालता येईल, आपल्या घरातूनच त्याला कसा आळा घालता येईल याचा जरा विचार करा. आणि हीच तर खरी नवरात्र असेल आणि हीच तर खरी त्या देवीची उपासना असेल. समजलं? जय.